सालाबादाप्रमाणे ग्रामस्थ व खंडेराव महाराज मित्र मंडळातर्फे संपन्न होणारी खंडेराव महाराज यात्रा व 12 गाड्या ओढण्याचा सोहळा कोरोनाच्या पार्श्वभूमीवर रद्द करण्यात आला होता. मात्र परंपरेनुसार इतर धार्मिक विधी परंपरेनुसार साजरे करण्यात आले. यात्रेनिमित्त मंदिर व परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. काल चंपाषष्ठीच्या पूर्वसंध्येला चांदोरी सायखेडा येथून गोदावरीचे पवित्र जल घेऊन आलेल्या कावडीधारकांची साध्या पद्धतीने मिरवणूक काढण्यात आली. दरम्यान आज सकाळी कावडीधारकांनी आणलेल्या जलाने सकाळी 7 वाजता खंडेराव महाराजांचा विधिवत जलाभिषेक करण्यात आला. दुपारी 12 वाजेच्या दरम्यान खंडेराव महाराजांच्या लग्नाचा सोहळा शेकडो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला.
खंडोबरायाचं खंडोबरायाचं याडोबाई लागलं मुरळीला, लागलं मुरळीला त्या माझ्या लागलं वाघ्याला.
यानंतर गावातील महिला भाविकांची वांग्याचे भरीत व भाकरीचा नैवेद्य दाखवण्यासाठी गर्दी केली होती. सायंकाळी 6 वाजता खंडेराव महाराजांच्या प्रतिमा व मूर्ती असलेल्या रथाची मिरवणूक न काढता मंदिराच्या आवारातच 5 पावली करत भंडाऱ्याची उधळण करीत खंडेराव महाराज मंदिराचे पुजारी पुंजराम पानसरे व खंडेराव महाराज मित्रमंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते पूजाविधी करण्यात आला. रात्री उशिरा जागरण गोंधळाचा कार्यक्रम मोजक्याच भाविकांच्या उपस्थितीत संपन्न होऊन लंगर व आरती करून कार्यक्रमाची सांगता झाली. वणी पोलीस स्टेशनच्या वतीने मंदिर परिसरात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सदर कार्यक्रम यशस्वीतेसाठी खंडेराव मित्रमंडळ व उत्सव समितीच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गांगुर्डे, वणी.